GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news. 29 August रोजी मुंबई येथे होणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या आंदोलनासाठी येवला तालुक्यातील मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा जाहीर केलाय. याच पार्श्वभूमीवर कोटमगाव देवस्थान येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुक्यातील विविध गावांमधून मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित होते. या बैठकीत एक भाकरी समाजासाठी हा उपक्रम राबविण्यात आला, ज्यामध्ये प्रत्येक कुटुंबानं एक भाकरी देऊन आंदोलनासाठी जाणाऱ्या बांधवांना अन्नसहाय्य केलंय. या उपक्रमाला गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला असून यामागे एकच भावना दिसून आली, मराठा आरक्षणासाठी एक संघ लढा. बैठकीत आंदोलनाच्या नियोजनावर चर्चा झाली. तसेच मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांच्या व्यवस्थेची आखणी करण्यात आली. संयोजन समितीनं शांततामय मार्गाने आंदोलन करण्यात यावं असं आवाहन करण्यात आलं. या उपक्रमामुळे मराठा समाजातील एकजूट पुन्हा एकदा दिसून आली. समाजासाठी काही करण्याची भावना प्रत्येकाच्या मनात ठासून भरली गेली आहे. येत्या 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनात येवला तालुक्यातून हजारो मराठा बांधव उपस्थित राहणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे. GD9 news ही वृत्तवाहिनी तांत्रिक कारणामुळे बंद झाली होती, पुन्हा आता नव्यानं सुरू झाली आहे. तरी सर्वांना विनंती आहे की या वृत्तवाहिनीला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
आज कोटमगाव येथे बैठक झाली. सकल मराठा समाजाच्या वतीने जी बैठक घेण्यात आली होती त्यामध्ये प्रामुख्याने अनेक मुद्दे महत्वाचे होते. त्याच्यामध्ये महत्वाचा विषय की निघण्यासाठी प्रत्येक गावातून गाड्यांच्या संख्या असणार आहे. जवळपास या मतदारसंघातून 15 ते 20 हजार लोक जे आहेत ते मुंबईकडे या ठिकाणी निघणार आहे. कदाचित त्याही पेक्षा मोठा आकडा असू शकतो, कारण की आंदोलनाची सगळ्यात मोठी धग या तालुक्यातून आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त मोठ्या संख्येने समाज बांधव कसे निघतील या जनजागृतीसाठी आम्ही आज बैठक घेतली होती समाजाच्या वतीने आणि या बैठकीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि इतर समाजाने देखील आमच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे आणि कदाचित आम्हाला असं वाटतं की बाकीचे समाज सुद्धा या आंदोलनामध्ये निघणार आहे आमच्या सोबत आणि मोठ्या ताकदीने.
येवला तालुक्यातून हजारोच्या संख्येने गाड्या मुंबईला निघणार आहे आरक्षणाच्या लढ्यासाठी. सर्व बांधव हे उत्स्फूर्तपणे आज तयार आहे. इथं आज कोटमगावला जी बैठक झाली इथं हजारोच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते आणि यांच्या सर्वांच्या एकमतानं गावागावातून प्रत्येक गावातून 10 ते 15 गाड्या इथून निघणार आहे. असे 130 गावं आहे, याच्यामध्ये जवळजवळ हजारोच्या आसपास गाड्या येवला तालुक्यातून मुंबईकडे जाण्यासाठी निघणार आहे.
आदरणीय मनोजदादा 29 तारखेला आझाद मैदानावरती पोहोचणार आहेत. तर मनोजदादांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या इच्छेनुसार नाशिक जिल्ह्यातनं भाकरी समाजाला भाकरी पुरवण्याचं काम या ठिकाणी नाशिक जिल्हा करणार आहेत. तर त्या दृष्टीनं आज कोटमगावला जी बैठक झाली, त्यात येवले तालुक्याच्या वतीनं एक अभियान राबवण्यात येत आहे का एक भाकरी समाजासाठी. 29 तारखेला साधारणतः 8 वाजेपर्यंत प्रत्येक गावच्या मारुती मंदिरामध्ये समाजाच्या वतीनं भाकरी आम्ही जमा करणार आहोत आणि त्या भाकरी 8 वाजेनंतर जी गावातनं ज्या गाड्या निघणार आहेत, त्यासोबतच त्या मुंबईला आपल्याला आपल्या समाज बांधवांसाठी पाठवायच्या आहेत, अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि यासाठी येवले लासलगाव मतदारसंघातनं प्रत्येक गावातनं दोन पण पाच पाच दहा दहा गाड्या या ठिकाणी निघणार आहेत. त्यासोबतच लाखो लोकांच्या भाकरीची व्यवस्था सुद्धा हा येवले तालुका करणार आहे.